विषयावर चर्चा करतोय, त्याच्यामुळं जी चर्चा करतोय ती आपल्या राज्याच्या हितासाठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं देशाच्या हितासाठी सुद्धा आहे. नागपूरमध्ये RSSच्या वतीनं अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं अभ्यास शिबिर ठेवलंय लोकप्रतिनिधींचं, म्हणजे खास करून भाजपच्याच आमदारांचं ठेवलेलं आहे. काही प्रमुख पदाधिकारी सुद्धा असतील आणि भाजप सोबत जे सहयोगी पक्ष आहेत, मग शिंदे गटाचे आमदार असतील किंवा अजित पवार गटाचे आमदार असतील, अजून काय अपक्ष आमदार असतील, या सगळ्यांचं एक अभ्यास शिबिर. म्हणजे RSS जे सांगेल तेच काम करायचं, दुसऱ्या स्वतःची अजिबात अक्कल पाजळायची नाही, असा कदाचित तिथं डोस सुद्धा पाजला जात असेल. आणि हे त्यांच्या विचारधारेशी निगडीतच आहे. परंतु माहिती अशीही मिळाली की अजित पवार गटाचे जे आमदार आहेत, जे स्वतःला सो कॉल्ड पुरोगामी समजून घेतात, आहेत का नाही हा वादातीत प्रश्न आहे, परंतु त्यांनी त्या शिबिराला जाण्याचं टाळलं. पण तिथं जे RSSची लोक आलेली होती, ज्या शिबिराची चर्चा, कारण आता नागपूरमध्ये अधिवेशन आहे म्हणल्यावर रेशीम बागेत जाऊन मुजरा केल्याशिवाय आणि गोळवळकर आणि हेगडेवारांना तिथं जाऊन नतमस्तक झाल्याशिवाय भाजपच्या लोकांना चैनच पडणार नाही, किंवा तसा प्रोटोकॉल सुद्धा आहे. हा जो प्रोटोकॉल आहे हा देशविरोधी प्रोटोकॉल सुद्धा असू शकतो, हा संविधान विरोधी प्रोटोकॉल सुद्धा असू शकतो. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. मी देशविरोधी याच्यासाठी म्हटलं की या देशामध्ये संविधान आणि आरक्षण आहे आणि आरक्षणाला RSSचा पहिलाच विरोध आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. संविधान विरोधी आहे म्हणजे साहजिक आहे, लोकशाही विरोधी आहे. पण याच्या पुढे जाऊन मला असं म्हणायचंय की तिथं जे अभ्यास समितीचे काही RSSची लोक होती त्यांनी एक स्टेटमेंट दिलंय आणि हे फार डेंजर आहे, जे तुमच्या माझ्या भावनांना ठेच पोहोचणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आरक्षण मिळालंच नाही पाहिजे, आरक्षण मिळूच द्यायचं नाही आणि आरक्षण रद्द केलं पाहिजे, यासाठी तर फार महत्वाचं आहे. काय तो मुद्दा आहे मित्रांनो? तो मुद्दा एवढा गंभीर आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला ही संपूर्ण चर्चा पहिल्यांदा तुम्हाला समजून घ्यावी लागेल, ऐकून घ्यावी लागेल. सर्वप्रथम सर्वांचं मी स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि प्रत्येक माणसापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. साहेब, RSSच्या त्या संघ प्रमुखाने किंवा त्याच्याकडे जे काही पद असेल त्यांनी असं सांगितलंय, ते एका व्यक्तीचे विचार नाहीत, ते त्यांच्या विचारधारेचं ते मत आहे, ते असं म्हणतात आणि तो त्यांचा कदाचित संवैधानिक अधिकार सुद्धा आहे, हेही समजून घ्या. RSSचं असं म्हणणं आहे जातीय जनगणना ही झालीच नाही पाहिजे. याचा दुसरा अर्थ आहे जातनिहाय जनगणनेला RSSचा विरोध आहे. आता मला सांगा, जर राज्यामध्ये जातनिहाय जनगणना झाली नाही तर लोकसंख्या कशी काय ठरणार? एम्पेरिकल डाटा कसं काय मिळणार? कारण ट्रिपल टेस्ट झाल्याशिवाय तुम्हाला तुमची संख्या कळणारच नाही. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हे साधं सरळ गणित आहे. पण जे आरक्षण विरोधीच आहेत ते आता जातीनिहाय जनगणनेला कसं काय पाठिंबा देणार? तुम्हाला माहिती आहे, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं असेल, मराठा सेवा संघाच्या वतीनं असेल, गेल्या 7-8 वर्षापासून आम्ही दिवस रात्र मागणी करतोय. बाकी सगळे पक्ष करतायत. परवा म्हणजे काही महिन्यापूर्वी ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं महाविकास आघाडीचं, त्यावेळेस एम्पेरिकल डेटाची गरज पडली होती. त्याच्या अगोदरची निवेदन आहेत आपली, राज्याच्या जिल्हाधिकारी असेल, मुख्यमंत्री महोदय असतील किंवा मंत्रिमंडळ असेल, कुठंही जाऊन आपण निवेदनं दिलीत की ओबीसी सहित सगळ्यांची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. साहेब, जातीय निहाय जनगणनेशिवाय आरक्षणाचा प्रश्नच मार्गी लागू शकत नाही. हे उभं वास्तव आहे. आणि हे नुसतं उभं वास्तव नाहीये, खरं हे RSSच्या जिवारी लागणारी गोष्ट आहे. म्हणून RSSचा जातनिहाय जनगणनेला विरोध आहे आणि जातीनिहाय जनगणनेला RSSचा विरोध आहे. म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाचा फुटबॉल म्हणा, हा सत्ताधारी भाजपनी तर शिंदे फडणवीस पवार सरकारने तर केलेलाच आहे. त्याच्या पुढे जाऊन अजून सांगतो की हा आरक्षणाचा खून सुद्धा आहे. साहेब, आरक्षण नाही मिळणार तुम्हाला, तुमच्या पुढच्या पिढ्या अशाच खपणार, संघर्ष करणार, मातीत जाणार. मी वेगळं काही सांगत नाही. बरं, मी माझ्या मनाचं म्हणतोय का काही? ही किती भयानक घटना आहे. अरे, मराठा समाजाच नुसता आरक्षणासाठी लाखोंच्या संख्येने रस्त्यावर आलाय आणि RSSचा एक माणूस म्हणतो जातीनिहाय जनगणना करायची नाही, होऊ द्यायची नाही, झाली नाही पाहिजे. जाती जातीत म्हणे विभागणी. अरे काय संबंध आहे? जातीचे लोक काय कागद हातात घेऊन बसणार आहेत का जातीनिहाय जनगणना झाली म्हणून? त्यांचा फक्त सर्वे होणार आहे, पण त्याला विरोध का केला जातोय? आणि लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची चर्चा मी ज्या गोष्टीसाठी आलोय मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन पुढे जाणारे सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत आम्ही, आपण आणि सगळेच.
आणि यांचं असं म्हणणं आहे की जातनिहाय जनगणना झाली नाही पाहिजे, आणि तुमचं आमचं आपलं म्हणणं आहे जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. हा जर सगळ्या आरक्षण मागणाऱ्या लोकांच्या विश्वासाशी घात असेल तर ते RSS करतंय आणि RSS हे भाजपचा विचार आहे, बॅकबोन आहे भाजपचा. RSS ची लोक जे सांगतात तेच मोदीजी, फडणवीस साहेब, देशातले, राज्यातले, वेगळ्या वेगळ्या राज्यांमधले सगळे लोक RSS लाच फॉलो करतात भाजपवाले. आणि भाजपवाल्यांचंच असं म्हणणं आहे, याचा अर्थ तोच होतो, जे RSSचं म्हणणं आहे तेच भाजपचं म्हणणं आहे. जर भाजपची जातनिहाय जनगणनेला विरोध असेल, सगळ्यांची मागणी आहे म्हणून पाठीमागे अजित पवारांनी तशी मागणी सुद्धा केली होती. आता अजित पवार साहेबांचं काय म्हणणं असेल जर RSSचा विरोध असेल? बावनकुळे साहेब, ओबीसी विषयी तुम्ही लय गप्पा मारता. सगळ्यात महत्वाचं, भाजपची ओबीसी आघाडी आहे, त्यांची काय भूमिका आहे? RSSचा जातनिहाय जनगणनेला विरोध आहे. बोला आता खरं दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार, कारण समाजाच्या हितासाठी, समाजाच्या इच्छेसाठी जर एका विशिष्ट संस्थेचा, RSS सारख्या संस्थेचा विरोध असेल तर भाजप सुद्धा विरोध असणार. मोहन भागवतांचा विरोध असेल म्हणजे फडणवीसांचा किंवा त्यांच्या सगळ्या नेत्यांचा पण विरोध असेल, केंद्राचा विरोध असणारच म्हणजे राज्याचा विरोध असणारच आहे. साहेब, काय होणार ओबीसीचं? किती आहेत ओबीसी मध्ये जाती, किती ओबीसी मधल्या जातींच्या आता RSS ला विरोध आहे मला सांगा. RSS चीच भूमिका आहे ना. किती जण बोलले आज दिवसभरात? RSS चा किती लोकांनी निषेध केला? RSSच्या या भूमिकेचा सर्वप्रथम निषेध झाला पाहिजे, कारण RSS ची भूमिका ही आरक्षण विरोधी आहे, जातनिहाय जनगणना विरोधी आहे. साधी गोष्ट नाही किंवा दुर्लक्षित करायची सुद्धा गोष्ट नाही. दिवसभर बातम्या लागल्या परंतु त्याच्यावर कुणीही बोलायला तयार नाही. याचा अर्थ हा ठरवून केलेला कार्यक्रम आहे, लक्षात घ्या. आणि जातनिहाय जनगणना नाही झाली, आरक्षण तर तुम्हाला मिळणारच नाही, परंतु आहे ते आरक्षण सुद्धा टिकेल की नाही आणि समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत आरक्षण पोहोचेल की नाही, हा सुद्धा फार मोठा षडयंत्राचा यांच्या भाग आहे.
भाजपचे जे ओबीसीचे अंधभक्त आहेत, जे मराठा बहुजन समाजाचे जे अंधभक्त आहेत, जे भाजपमध्ये काम करतात, ते आता या विषयावर काय बोलणार? का मूग गिळून थोबाड तिकडे कोपऱ्यात घालून गप्प बसणार? काय तुमची भूमिका? अरे RSS बहुजनांच्या हितासाठी नाही, हा फक्त संघी विचारांचा कळप आहे, जी सनातनी आणि घाणेरडी मानसिकताच त्यांच्या शब्दातून व्यक्त होते. आणि सगळ्यात महत्वाचं, मला बाकीचंही काही देणं घेणं नाही, RSSचा विरोध असणं म्हणजे इथल्या बहुजनांना प्रतिनिधित्व मिळालंच नाही पाहिजे, हा साधा सरळ अर्थ होतो. आता कुठे आहेत the great हिंदुत्ववादी, जे सनातनी मानसिकतेतून फार फार पुरस्कार करतात? विचारा त्यांना. RSSचाच विरोध आहे आता ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेला. तुमचं काय मत आहे? तुमची काय भूमिका आहे का नाही? का तुम्ही काय भूमिका मांडणार आहेत का नाही? तुम्ही मांडू शकत नाही भूमिका, कारण तुमच्या सगळ्यांची मानसिकता ही आरक्षण विरोधीच आहे हे स्पष्ट झालंय. RSSनं जी आरक्षण विरोधी भूमिका घेतलेली आहे त्याचा सर्वप्रथम संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक जातीनिहाय जनगणनेचा एक समर्थक म्हणून, आरक्षणाचा समर्थक म्हणून मी या RSSच्या आरक्षण विरोधी भूमिकेचा, जातनिहाय विरोधी जनगणनेच्या भूमिकेचा जाहीर निषेध करतो. तुम्ही पण कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.